नाहीत. सगळ्या बायका माझ्यासारख्याच, कधी वेळेवरती येत नाहीत आणि कधी कुठलं काम वेळेवरती करत नाहीत.
येस, हां, बरोबर.
आम्ही साळवणून आलो. वरच्या गलीच्या आणि खालच्या गलीच्या बायका कुठं आहेत?
एवढं बोलायची गरज नाही हा, आलोय आम्ही.
तुम्ही खालच्या गल्लीच्या का?
नाही हो, आम्ही वरच्या गल्लीच्या आहोत.
मग खालच्या गल्लीच्या बायका कुठं आहेत?
कुणास ठाऊक, आवरायचा असेल त्यांचा नटापट्टा.
अहो, आमच्या नट्ट्यापट्ट्याला तर काही बोलूच नका. आम्ही पण तुमच्या पाठोपाठच तर आहोत.
तेच की म्हणते, आमच्या मागणंच असता.
असू दे.
आज काय विशेष, चक्क हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवलाय.
काय विशेष म्हणजे आज आपल्या शाळेत गॅदरिंग आहे आणि या मंदिरातून, पाटीलवाडीतून, धुमाळवाडीतून, मार्गेवाडीतून, खोपडेवाडीतून बायका कशाला आल्यात? हळदी कुंकवालाच ना.
मग हळदी कुंकाचा कार्यक्रम नाव घेतलंच पाहिजे.
आधी तुम्ही सगळ्याजणी बसून घ्या. नाव घेतलंच पाहिजे, पण सुरुवात कुणापासून करायची?
आणि कुणापासून? साबळेबाईंच्यापासून.
पुढे तिथे थांबून हे करायचं, ते जाऊन करायचं, ते जाऊन करायचं. तुम्ही जाऊन करायचं पुढे तिथे.
त्या दिसत नाही त्यांना.
मध्ये बसून करायचं.
बरं बाई, घेते मी नाव. गुलाबाच्या झाडाला सुंदर सुंदर कळ्या.
वा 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 वा.
गुलाबाच्या झाडाला सुंदर सुंदर कळ्या, आमच्या यांचे दात म्हणजे लाकडाच्या फळ्या.
अगं बाई, राजेश सुद्धा बोलवायला पाहिजे ठोकायला. आता मी घेते हा.
येवलेवले हरणाचे येवलेवले पाय, येवलेवले हरणाचे येवलेवले पाय, हे अजून कुठे आले नाहीत? पिऊन गटरात पडले की काय? जा बाई शोधायला. ते काय रोजच.
पाटलीन बाई, नाव घेता का?
हो हो, घेते. कांद्यात कांदा, कुचका कांदा. पाटीलवाडीचा काय? होय होय, पाटीलवाडीचा. कांद्यात कांदा, कुचका कांदा, आमच्या ह्यांना बोचक्यात बांधा. कुणीकडे निघालायसा? हिच्या ह्यांना बोचक्यात बांधा. नंतर ना बांधा, आधी हळदी कुंकवाचा कार्यक्रम करा.
घराला रंग देताना वापरली शिडी, घराला रंग देताना वापरली शिडी, आमच्या यांची बॉडी म्हणजे तुरकाटीची काडी.
अय्या, तुमची जोडी म्हणजे मोतू पत्तूची जोडी. एक जाळी एक काळी.
आता मी नाव घेते हा, नीट ऐका. माझ्या दारात चिंचचं झाड.
त्याला काय आंबा लागतात होय?
तुझ्याच लागत असतील.
माझ्या दारात चिंचेचं झाड नाही आहे.
मग लावून घे की.
लावणारच आहे उद्याला.
माझ्या दारात चिंचचं झाड, त्याला लागत्यात बोटक बोटक. आमच्या ह्यांचं कोण नाव घेईल त्याचं फोडलं मी लोटक लोटक.
तुमच्या यांचं आता कोण नाव घेतय?
मी ही सगळ्यांना बजावून सांगते, मुंगीचं पाय वाकडं तिकडं, मुंगीचं पाय वाकडं तिकडं. आमच्या ह्यांच्या जर कोण नादाला लागल त्याची नदीवर लाकडं. हंड्यावर हंडे सात हंडे.
अगं जरा मोठ्यान बोल की, नरड्यात काय हाडू काय लागले काय?
हा म्हणते, हंड्यावर हंडे सात हंडे, आमच्या यांचे मित्र सगळे माकड तोंडे.
अगं बाई, आमच्या ह्यांना सांगायला पाहिजे की ते माकड तोंड आहेत म्हणून.
कोल्हापुरात फेमस तांबडा पांढरा रस्सा. अगं जा की तिकडे मिळतोय हॉटेलात. कोल्हापुरात फेमस तांबडा पांढरा रस्सा. मी काय नाव घेणार नाही, आता बोंबलत बसा.
मग काय फुकटचा चहा प्यायला आली होती जोय?
माझ्या घरात नाही होय तेव्हा चहा. मी आले हळदी कुंकवाच्या कार्यक्रमला.
आता मी नाव घेते हा. मुंबईहून येताना आमची पहिली गाडी सुटली.
आया, मुंबईला गेली होतीस?
येणार होतीस काय?
नाही बाई, कशाला उगाच कबाब में हड्डी.
असू दे. मुंबईहून येताना आमची पहिली गाडी सुटली आणि आमच्या ह्यांची पॅन्ट रस्त्यातच फाटली.
अव्वा.
दोन गुणिले दोन केले होतात फोर. दोन गुणिले दोन केले होतात फोर. मी नाव घ्यायला आले की सगळे म्हणतात once more, once more, once more.
Once more, once more, once more.
आता मी नाव घेते. अंगणात पेरले पोतभर गहू, अंगणात पेरले पोतभर गहू. लिस्ट आहे मोठी, कुणाकुणाचं नाव घेऊ?
अय्या.
आता मी नाव घेते हा. आला आला पाऊस, चिंब भिजले अंगण. मी बाई कोकणची आहे. आला आला पाऊस, चिंब भिजले अंगण. आला आला पाऊस, चिंब भिजले अंगण. घसरले यांचे पाय आणि सुजले यांचे ढुंगण.
झेंडूबाम आणून देऊ का?
फक्त दे हा, नाहीतर लावून देशील.
तुम्हाला कांबळ्याच झाल्या, कांबळ्याच झाल्या.
या आजी, बसा.
आता मी घेते हा.
दत्ताच्या देवळात करत होते आरती, दत्ताच्या देवळात करत होते आरती, ते गेले वरती मी राहिले खालती.
आजी, तुम्ही पण जा हा, तुमच्या ह्यांना बघायला वरती.
सगळ्या झालं का सगळ्यांचं नाव घेऊन? आता यजमान नाव घेऊ देत, मग आपण चहा पिऊया आणि जाऊया बाई एकदाच्या आपापल्याच घरला.
बर बाई, घेते मी नाव. कपावर कप डबल कप.
अगं बाई, चहाचीच आठवण करून दिलीस.
कपावर कप डबल कप, मात्र एकच बशी.
मग चहा कसा प्यायचा?
देतो तुला चहा, जरा शांत बस. कपावर कप डबल कप, कपावर कप डबल कप, मात्र एकच बशी. मी यांची उर्वशी, बाकी सगळ्या म्हशी.
आय्या, आम्ही म्हशी ही घरला येतच नाही. तुझा चहा तूच पी.